Tej Maharashtra news, आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र.
पालघर लोकसभा निवडणुकीसाठी बहुजन विकास आघाडीच्या इच्छुक उमेदवारांची पक्ष कार्यालयात बैठक संपन्न. पालघर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बहुजन विकास आघाडीची नुकतीच विरार येथे भव्य सभा पार पडल्यानंतर आता निवडणुकीसाठी बहुजन विकास आघाडीच्या सहा इच्छुक उमेदवारांची बैठक नुकतीच पार पडली. बहुजन विकास आघाडीचे सर्वेसर्वा लोकनेते हितेंद्र ठाकूर यांनी विरार येथील पक्ष कार्यालयात बैठक घेतली. इच्छुक उमेदवारांमध्ये पालघरच्या माजी राज्यमंत्री मनीषाताई निमकर, माजी खासदार बळीराम जाधव, बोईसर विधानसभेचे आमदार राजेश पाटील यांची नावे चर्चेत असून पक्ष ठरवेल तो उमेदवार आम्हाला मान्य आहे अशा पद्धतीचे एकमत इच्छुक असलेल्या सर्व उमेदवारांमध्ये असल्याचे लोकनेते हितेंद्र ठाकूर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले आहे. पालघर लोकसभा ही बहुजन विकास आघाडीने जोराने जिंकायची असे इच्छुक उमेदवारांमध्ये ठरले असून इच्छुक उमेदवारांमध्ये राजेश पाटील यांच्या नावावरती एकमत होण्याची शक्यता आहे. तेज महाराष्ट्र न्यूजसाठी जितेंद्र टोके, पालघर.
उमेदवार डिक्लेअर होणार होता आपला.
आज डिक्लेअर होतं असं आम्ही बोललोच नाही. मी बोललेलो आहे येत्या चार दिवसात. काल आमची मिटिंग झालेली जिल्ह्याची, सगळे जिल्ह्याचे नेते होते, त्यात मी एकमत करायला सांगितलं उमेदवारांना. जवळपास एकमत झालेलं आहे आमचं. सगळे उमेदवारांचे आज आपल्या ऑफिसमध्ये मिटिंग झाली, सगळे उमेदवार हजर होते आणि दोन तीन तास आम्ही चार तास बसलो. खेळीमेळीमध्ये सगळे एकमेकाशी चर्चा करत होते. साधारणतः पक्ष ठरवेल या हिशोबामध्ये सगळे आहेत का आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये जोराने ही लोकसभा जिंकायची आहे. त्यामुळे आमच्याकडे आता प्रश्न काय राहिलेला नाही.
एकंदरीत काय चर्चा झाली, किती उमेदवार इच्छुक आहेत आपल्या?
आमच्या आठ दहा एकंदरीत इच्छुक आहेत, त्यातले आता इकडे पाच सहा जण आहेत. त्याच्यामुळे त्यातला आता आमची चर्चा झालाय सगळ्यांची, ठरवतोय आम्ही.
अनेक मेळावे होत आहेत आपल्याकडून, परंतु उमेदवार अजूनही डिक्लेअर झालेला नाहीये.
नाही नाही करतोय ना, तो तुम्ही अगोदरच सांगितलेलं. असे कितीतरी उमेदवार आहेत ते अजून डिक्लेअर झाले नाही. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कितीतरी, आपली वीस मेला आहे इलेक्शन, एक महिना आहे.